Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही गायत्री असते ती मोठ्या बाईला बोलते की जी काही मानसी आहे ना ती ह्या घराची सून होण्याच्या लायकीची नाहीच आहे. त्यानंतर इकडे आता ही सुनंदा तिथून उठून जाते. छाया आणि विनोद आळस देत असतात. आता इकडे गायत्री बोलते की कधी उठणार आहे ती, आता इथून पुढे ती उठणार, मग आंघोळ पांघोळ करणार आणि मग कधी तयार होऊन इकडे येणार, असं पण इकडे ही गायत्री जेव्हा बोलते तर मोठी बाई या गायत्रीकडे बघत राहते. त्यानंतर आता जे काही घटिका पात्र असतं ते पाण्यामध्ये आता बुडत चाललेलं असतं. छाया विनोद बोलतात की चला झोपायला, आम्हाला झोप लागलेली आहे. त्यानंतर इकडे आता ही गायत्री असते ती बोलते की आता बघूया सासूबाईंचा विश्वास किती खरा ठरतो ते. आबा खूप रागाने तिच्याकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे विनोद आणि छाया समोर बसून घेतात. त्यानंतर इकडे आता मोठी बाई ह्या आपल्या प्रभाला बोलते की प्रभा, तुझ्या सुनेने जर आता हत्यार टाकलं तर खेळ इथे संपेल, आता काही खरं नाही, तिचा अजून तपास नाही, असं पण मोठ्या बाई जेव्हा या तात्यांना बोलतात तर तात्या बोलतात की बास करा तुमचं ही मोठ्या बाई नाटकं. आता इकडे सुनंदा लगेच या मानसीच्या रूममध्ये येते आणि मानसीला मानसी मानसी असा आवाज देत असते. तेवढ्यामध्ये आता मानसी तर रूममध्ये नसते. आता इकडे ही सुनंदा बोलते की नेमकं मानसी गेली कुठे आहे. त्यावेळेस इकडे आता जे काही घटिका पात्र असतं त्यामध्ये तर ते बुडत चाललेलं असतं, जी काही नारळाची वाटी ठेवलेली असते. तर गायत्री बोलते की अहो मला सांगा, जर मानसी या परीक्षेत नापास झाली तर ती हे घर सोडून कायमची निघून जाईल ना, तुम्ही तिला इथे नाही राहून देणार ना, असं जेव्हा आता ही गायत्री या मोठ्या बाईला विचारते तर गायत्रीला मोठी बाई बोलते की एक जरी बाहेर गेली तर दुसरी आता कर्माने तिच्या बाहेर निघेल. तेवढ्यामध्ये सुनंदा तिथे येते. आता इकडे ही मोठी बाई बोलते की कुठे तुझी सुनबाई. तर आता सुनंदा काय बोलावं, सुनंदाला मग काही उत्तर सुचत नसतं. तेवढ्यामध्ये छाया बोलते की मी बघू का मानसी कुठे गेली ती. तर विनोद बोलतो की बस इथे गप्प. नंतर इकडे मोठ्या बाई बोलतात की अगं सुनंदे काय करायचं तुझ्या ह्या सुनेचं सांग ना मला. तर सुनंदा बोलते की मी रूममध्ये गेले होते परंतु मानसी नाही आहे तिथे. आता तर गायत्रीला आणखीनच आनंद होतो. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की काय रूममध्ये नाही आहे मानसी. आता आबा पण खूप टेन्शनमध्ये येते, एवढ्या पाठी नेमकं गेली कुठे आहे मानसी, असं पण तात्या सुनंदाला बोलतात. त्यावर इकडे आबाही आता खूप टेन्शनमध्ये येते. गायत्री पण विचार करू लागते. तर आता इकडे मोठी बाई बोलते की ती जर अजून उठलीच नाही आहे आणि खोलीत बघायला गेले तर खोलीत नाहीच आहे, खूप काही प्रश्न आहेत ग तुझ्याकडे. आता देवाधिकाच्या साक्षीने ही मुलगी ह्या घरामध्ये येऊ शकत नाही असं मोठ्या बाई आपला निर्णय सांगून टाकतात. आता तर गायत्रीचा आनंद गगनात मावेनासा होतो. त्यानंतर मोठ्या बाई बोलतात की ती आता ह्या प्रभूंची सून होऊ शकत नाहीये, तिने तिचं व्रत पूर्ण केलेलं नाहीये, असं पण मोठ्या बाई सर्वांसमोर सांगतात. तर छाया आणि विनोद खूपच खुश होतात. तर इकडे तात्या बोलतात की बास करा तुमची ही परीक्षा घेण्याचं, मानसी सून म्हणून आवडत नसेल तरी पण आम्ही तिला सून म्हणून स्वीकारलेलं आहे. तर गायत्रीलाच बोलते की तात्यासाहेब अहो मानसी नेमकं गेली कुठे, पळून तर नाही गेली ना, असे पण गायत्री ही तात्यांना बोलते. त्यावेळेस इकडे तात्या बोलतात की नाही, ती घाबरून कुठेही जाणार नाही, मला तिच्यावर खूप विश्वास आहे, फक्त ती कुठे गेली आहे याची काळजी लागून राहिलेली आहे. तर इकडे आता ही सुनंदा जी असते, सुनंदा बोलते की जा बरं तेजसला उठव, तेजसला जागे करतो तरी बघून येईल मानसी कुठे गेली आहे. तर आबा घाई घाई तिकडे जाते. त्यानंतर छाया आणि विनोद एकमेकांकडे बघतात. दोघेही बोलतात की नेमकं काय करावं काही समजेना, असं पण इकडे छाया आणि विनोद एकमेकांशी बोलतात. दुसरीकडे आता ही जी काही आबा आहे ती सूरजकडे येते आणि सूरजला मानसी वहिनींना शोधून आण, त्या कुठे गेल्या माहीत नाही असं सांगते. सूरज आता बिचारा झोपेमधून उठतो आणि सूरजला झोपच आवरत नसते. तर आबा बोलते की जा पटकन. तर इकडे तेजस आता बाहेर झोपलेला असतो. तेजसच्या तोंडावरती व्रत वैकल्याचं पुस्तक असतं. आबा त्याला उठवते. आबा बोलते की तेजस दादा उठ ना, अरे वहिनी कुठे गेली माहीत नाहीये, असे पण आबा ही तेजसला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असते. इकडे पुन्हाही आबा या तेजसला बोलते की अरे मानसी वहिनीचं व्रत आहे, आज काय झोपलाय तू इथे? परंतु तरी पण तेजस काही उठायला तयारच नसतो. आता इकडे घटिका पात्र तर पाण्यामध्ये बुडत चाललेलं असतं. इकडे मोठी बाई समोरच बसलेली असते. तात्या पण इकडे तिकडे आता मानसी कुठून येते ते बघत असतात. तर गायत्री बोलते की जाऊ द्या मरू द्या, गेली असेल कुठेतरी पळून ती, जास्त शहाणपणा करायला गेलं की असंच होत असतं, असं पण इकडे गायत्री बोलते. आबा पुन्हा धावत पळत इकडे घरात येते. तर सुनंदा बोलते की अगं तेजसला विचारलं का मानसी कुठे गेली ती? त्यावेळेस इकडे आता आबा बोलते की दादा उठायला तयारच नाही. आता मोठी बाई लगेच बोलते की बघितलं का, बायको ब्रह्ममुहूर्तावर उठणार होती, तीही उठली नाही, तयार होऊन बाहेर आलीच नाही आणि तो पण उठायला तयार नाही, असं पण मोठी बाई या सुनंदाला बोलते. तर सुनंदा सुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. आई बोलते की घटिका भरत आली आहे, आता काही खरं नाहीये, मला माहीत आहे ती मुलगी काही करू शकणार नाहीये, असं पण इकडे आता मोठी बाई असं सर्वांसमोर बोलते. मला काय तात्या तुझ्या मनासारखं, आता कुठल्याही परीक्षेला ती बळी पडलेली नाहीये, कारण तिच्यामध्ये पावित्र्यता नाहीच आहे, असं पण इकडे आता मोठी बाई जेव्हा तात्यांसमोर बोलते तर गायत्रीला खूप आनंद होतो. गायत्री खूप खुश होते. आता गायत्री छान सुंदर साडी घालून तिथे आलेली असते आणि इतकी काही हिरवी छान साडी घालून तिथे येते आणि आपली मानसी या मोठ्या बाईला बोलते की मोठ्या बाई, मी व्रतासाठी तयार होऊन आलेली आहे. आता सुनंदा आणि तात्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे ही मानसी सर्वांकडे बघते तर गायत्रीचा खूप जळफळाट होतो. गायत्रीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. छाया आणि विनोद हे गायत्रीकडे मानसीकडे बघत राहतात आणि हे लगेच उठून उभे राहतात. त्यावेळेस इकडे ही गायत्री जी असते ती आपल्या मानसीकडेच एकटक बघत राहते, कारण अगदी सुंदर साडी घालून ही गायत्री छान तयार होऊन तिथे जेव्हा येते तर गायत्री आता ह्या मानसीकडेच बघत राहते. आता मानसी या मोठ्या बाईला बोलते की मोठ्या बाई, तुमचं सर्वजण सर्व ऐकतात, मी पण ह्या घरची एक सून आहे, मग मी तुमचं बोलणं कसं टाळेल हो? मला पण तुमच्या बोलण्याला मान द्यावाच लागेल ना. हे बघा, ही फुलं आणायला गेले होते मी देवाला वाहण्यासाठी, आणलीत मी ही फुले चाफ्याची बघा, असं म्हणत आता ते फुलं ही आपली मानसी मोठ्या बाईला दाखवते आणि बोलते की मी पहाटेच उठले, आंघोळ केली. तर आता इकडे मोठ्या बाई बोलतात की एवढ्या सकाळी एवढी फुलं? तर इकडे मानसी हो असं बोलते. अहो मोठ्या बाई, इथे जवळ चाफ्याचं झाड आहे, तिथून आणली मी ही फुलं. तेव्हा मात्र ही मोठी बाई बोलते की पडलेली फुलं आणलीत का देवाला? झाडावरची फुले तोडून आणायला काय झालं होतं तुला? तर इकडे ही मानसी बोलते की निसर्गाने स्वतःहून ही फुले जमिनीवर पाडलेली आहेत, मग तुम्हाला काय हरकत आहे ही फुले घ्यायला? झाडाची फुले का तोडायची? देव जर आपल्याला स्वतःहून ती फुले खाली पाडतो तर काही प्रॉब्लेम नाही ना. आता ही फुले ताजी आहे, आता ही फुले बघा, ही देवाला आपण वाहूयात, असं पण इकडे मानसी आता ह्या आपल्या मोठ्या बाईला सांगते. तर आता तात्या बोलतात की खरोखर ही जर पूजा नाही केली तर का देवाला चालणार नाही, मग शेवटी पूजा तर झालीच पाहिजे ना, असं पण इकडे तात्या आता ह्या सर्वांसमोर मोठ्या बाईला बोलतात. तर मोठी बाई या आपल्या मानसीला समोर बसवते. तर मानसी आता इकडे आपल्या मोठ्या बाईसमोर बसते. गायत्री विनोद सर्वच बघत असतात, घटिका पात्र भरत आलेलं असतं. तर मोठी बाई आता या माणसाला बोलते की त्याबरोबर तो भुरट्यासुद्धा अजून उठलेला नाही आहे, तिथे घोरत पडलाय तो भुरट्या, असं मोठी बाई या मानसीला बोलते आणि ते फुलं वाहण्यासाठी सांगते. मानसीने जेवढी काही फुले आणलेली असतात तेवढी सर्व फुले आता ही मानसीला देवाला वाहण्यासाठी मोठी बाई सांगते. ती आता हात जोडून दर्शन घेते, तात्यासुद्धा हात जोडून दर्शन घेतात, आबासुद्धा हे सर्व बघून खूप खुश होते. इकडे आता मानसी जेव्हा दर्शन घेत असते तेव्हा मोठ्या बाई बोलतात की आता पुढे हे कर. त्यानंतर आता मानसी सर्व मोठ्या बाईच्या सांगण्यानुसार काही ती पूजा करत असते. मोठ्या बाई या आपल्या मानसीला पोथी वाचण्यासाठी सांगतात. तर मोठी बाई आता जेव्हा ह्या मानसीला पोथी वाचण्यासाठी सांगते तर आता ही मोठी बाई आता समोरच बसलेली असते आणि आता ही जी काही मानसी आहे ती पोथी आपल्या हातामध्ये. त्यानंतर आता इकडे ही छाया हळूच या विनोदला बोलते की दीदी खूप चिडली आहे बरं का आता. आता दोघेही लगेच गुपचूप रूममध्ये निघून जातात. मोठी बाई लगेच मानसीला बोलते की चल माझ्याबरोबर देवघरात चल. आता इकडे मानसी उठते आणि मोठ्या बाईच्या हातामध्ये हात देते आणि दोघी आता इकडे देवघरामध्ये हळूहळू जातात. आणि हे सर्व बघून तात्या, आबा, सुनंदा हे सर्वजण खूपच खुश होतात. नंतर आता इकडे मानसी आणि ही जी काही मोठी बाई असतात त्या किचनमध्ये गेल्यानंतर आता इकडे ही आबा ती पोथी आपल्या हातात घेते आणि बोलते की वहिनी तिचं पावित्र्य सिद्ध करण्यासाठी ही पूजा करते आणि मी आता माझं प्रेम मिळवण्यासाठी ही पोथी हातात घेते, असं पण इकडे आता ही जी काही आबा असते ती आपल्या मनाशी बोलत असते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे किचनमध्ये सुनंदा जेव्हा असते, सुनंदा आबाला बोलते की आबा, तुला माहीत आहे का मोठी बाई काय म्हणत होती काल, की तुझ्या मुलीचे हात पिवळे होणार आहेत लवकरच. तर आबा लगेच बोलते की आई, काही पण बोलू नको, त्या मोठ्या बाईकडे काही लक्ष देऊ नको. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की तुझ्या मनामध्ये कुणी आहे का? आता आबाला असा प्रश्न विचारल्यावर आबाला नेमकं काय उत्तर द्यावं हे सुचत नसतं. तर इकडे आबा बोलते की अगं आई, मोठी बाई बोलले म्हणजे काही लगेच खरं होतं का? काही पण नको विचारू मला, असं पण आबा आपल्या आईला सांगते. तर सुनंदा बोलते की अगं, तुझी जर हरकत नसेल तर आपण आता स्थळं बघायला सुरू करू, असं पण इकडे सुनंदा ही आबाला बोलते. आबा ही गॅसवरलं गरम पातेलं हातात धरते आणि खूप चटका बसतो. आता इकडे ही सुनंदा त्यावर हळूच फुंकर मारू लागते. तेवढ्यामध्ये आता मोठी बाई या सुनंदाला सुनंदा असा आवाज देते. तर सुनंदा बोलते की आले आले थांबा. सुनंदा ही पटकन देवघरात जाते आणि बोलते की कशाला बोलवलं? तर इकडे मोठी बाई लगेच बोलते की हे बघ, इथे जी काही मडकी मांडलेली आहेत यावर जी काही नावं लिहिलेली आहेत ती मी तुला जी सांगेल ती तू उचलायची आणि माझ्या डोक्यावर ठेवायची. आता इकडे सुनंदाला तर खूप टेन्शन येतं. त्यावेळेस इकडे आता ही जी काही आपली मोठी बाई असते ती बोलते की ही ह्या मुलीच्या हातात मडके द्यायची तू. आता पहिलं व्रत जे आहे ते आरोग्याचं व्रत आहे. आता पुढे नेमकं काय काय व्रत सर्व कसं करायचं हे सर्व मोठी बाई आपल्या या मानसीला सांगते. तर आता मानसी सर्व लक्ष देऊन या आपल्या मोठ्या बाईकडे बघत असते, ऐकत असते. या मोठ्या बाईच्या पायांच्या खाली वाकून दर्शन घेते. मोठी बाई तिला सौभाग्यवती भव असा छान आशीर्वाद देतात. त्यानंतर आता मोठ्या बाई पुन्हा किचनमध्ये निघून जातात. आबाजवळ उभी असते. त्यावेळेस इकडे मानसी आपल्या मनाशी बोलते की ही तर सुरुवात आहे, आता बघा तुम्ही पुढे काय होतं ते. बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही मोठी बाई ह्या आपल्या तेजस आणि मानसीला सांगते की हे बघा, हे व्रत करायचं खूप अवघड आहे, तुम्ही दोघांनी एक शब्दसुद्धा दोघांशी बोलायचा नाही आहे, अगदी मौन राखायचं आहे, असं पण इकडे मोठी बाई आता ह्या दोघांना सांगते. दुसरीकडे आता तेजसचा डब्बा विसरलेला असतो. तेजस आता बोलतो की मला मानसीला बाय करायचं पण कसं करू, मानसीचं लक्षच नसतं आणि तेजसला काही मानसीशी बोलता येत नसतं. त्यानंतर आता तेजस आपली बॅग घेऊन घरातून बाहेर पडतो आणि मानसीला आता तेजसचा डब्बा राहिलेला समजतं. तर मानसी बोलते की यांचा डब्बा राहिलाय, आता काय करू. आता इकडे तेजस लगेच बोलतो की आता मला मानसीला बाय पण करायचं राहिलं. इकडे आता मानसी तो डब्बा घेऊन बाहेर येते, परंतु तेजसला आवाज देता येत नसतो. त्यानंतर मानसी बोलते की यांचं जर माझ्यावर खरं प्रेम असेल तर माझ्या मनातली जी काही हाक आहे ती यांच्यापर्यंत पोहोचेल, असं पण इकडे मानसी आपल्या मनाशी बोलते आणि मनातल्या मनात ह्या आपल्या तेजसला राष्ट्रहित असा आवाज देते. आता तेजस गाडीवर बसून थोडासा पुढे गेलेला असतो. तेवढ्यात आता तेजस तिथे थांबून घेतो. तर बघा मित्रांनो, आता नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.